मित्रांनो, दिल्लीच्या सत्ता केंद्रात एकवीस जुलैच्या रात्री उशिरा एक बातमी आली आणि तिने संपूर्ण देशाचं राजकारण हलवून टाकलं. देशाचे चौदावे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी अचानक राजीनामा दिला. वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी कार्यकाळ दोन हजार सत्तावीस पर्यंत बाकी असतानाच त्यांनी पद सोडलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी देशभरात एकच चर्चा, आता पुढचं कोण? धनखड यांचा राजीनामा म्हणजे एकदम अनपेक्षित खेळ. संसदेत सत्र सुरू होण्याआधीच ही बातमी आली आणि पत्रकार, खासदार, पक्ष कार्यकर्ते सगळ्यांनी फोन कॉल्स, मीटिंग्स, अंदाज बांधायला सुरुवात केली. हा फक्त एक राजीनामा नाही, तर दिल्लीच्या सत्तेच्या खेळात एक महत्वाचा मोहरा हलला आहे. निवडणूक आयोगाने लगेच वेळापत्रक जाहीर केलं. नामांकनाची शेवटची तारीख एकवीस ऑगस्ट, छाननी बावीस ऑगस्ट, उमेदवारी मागे घेण्याची अंतिम तारीख पंचवीस ऑगस्ट, मतदान आणि निकाल नऊ सप्टेंबर. ही निवडणूक संसदेच्या दोन्ही सभागृहातील खासदार करतात. लोकसभा आणि राज्यसभा मिळून सातशे ब्याऐंशी मतदार. मतदान सिंगल ट्रान्सफरेबल वोट पद्धतीने होतं, म्हणजेच पसंतीच्या क्रमाने मतं टाकायची. आता खरी मजा सुरू झाली. एनडीए, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांच्यावर उमेदवार ठरवण्याची जबाबदारी आहे. भाजपकडून दोनच नावं जोरात चर्चेत आहेत. थावरचंद गेहलोत, सध्या कर्नाटकाचे राज्यपाल, पूर्वी राज्यसभेचे नेते, केंद्रीय मंत्री, भाजपच्या संसदीय मंडळाचे सदस्य. दलित समाजातून येणारे गेहलोत हे अनुभवी प्रशासक आणि संघटनकार म्हणून ओळखले जातात. ओम माथुर, सिक्कीमचे राज्यपाल, पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांचे जुने विश्वासू आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक. दुसरीकडे इंडिक अलायन्स ही एकजुटीने लढायला तयार आहे. अठरा ऑगस्ट रोजी इंडिक अलायन्सचे नेते बैठक घेणार आहेत आणि काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे उमेदवार ठरवण्यासाठी संपर्क साधत आहेत. संसदेत एनडीए कडे आकड्यांचं वर्चस्व आहे. लोकसभा एनडीए दोनशे त्र्याण्णव, इंडिया दोनशे चौतीस, राज्यसभा एनडीए एकशे तीस, इंडिया एकोणऐंशी. एकूणच एनडीए कडे सुमारे चारशे तेवीस मतदारांचा पाठिंबा, तर इंडियाकडे तीनशे तेरा. उर्वरित खासदार कोणत्याही गटाशी जोडलेले नाही. याचा अर्थ एनडीएचं पारडं जडच आहे, पण योग्य उमेदवार आणले तर लढत रंगू शकते. धनखड यांचा राजीनामा फक्त आरोग्याचं कारण आहे का, की अजून काही मोठं दडलंय? यावर कुजबूज सुरूच आहे. विरोधकांनी निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवरही प्रश्न उपस्थित केलेत. मीडियामध्ये एनडीएचा सरप्राईज कॅन्डिडेट कोण आणि इंडिक अलायन्सचा संयुक्त चेहरा कोण असेल या दोनच हेडलाईन्स फिरतायत. ट्रेनमध्ये प्रवासी, कॉलेजमध्ये कॅन्टीन विद्यार्थी आणि गावात बसलेले सगळे मंडळी एकच चर्चा करतात, गेहलोत की माथुर, की मग विरोधकांची एखादी मोठी चाल? सगळे अंदाज बांधतात, पण खरी बाजी नऊ सप्टेंबरलाच उघड होणार आहे. तर मंडळी, उपराष्ट्रपती निवडणूक ही फक्त औपचारिकता नाही, ही एक आहे प्रतिष्ठेची लढत, आकड्यांचा खेळ आणि पुढच्या राजकीय समीकरणाची पहिली चाचणी. तुमच्या मते एनडीएचा उमेदवार सरळ जिंकणार का, का इंडिक अलायन्स काहीतरी चमत्कार करेल? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांनो शेअर करा.